माझी जिजा अभ्यासाला बसले बघा. किती खूप सारा तिला आज अभ्यास टीचरनी दिला आहे आणि मग त्याच अभ्यासाला बसले. खूप छान चांगल्या प्रकारे अभ्यास करते. खूप छान हुशार आहे माझी जिजा. हा बघा सगळा व्यव दाखव जिजा जिजा किती छान छान अभ्यास केला आहे माझ्या जिजाने. आणि आज खूप सारा होमवर्क दिला आहे टीचरने. हा एक पुस्तक अजून कंप्लीट करायचं आहे.
आजी, मला टीचर एवढा का अभ्यास देते?
आ बाबू, अभ्यास तर करायलाच पाहिजे की नाही? आता तू सिनियरला गेलीस ना, मग सिनियरचा अभ्यास खूप असतो आणि फर्स्टला गेल्यावर आणखी अभ्यास वाढणार तुझं. म्हणून रोजच्या रोज अभ्यास करायला पाहिजे की नाही? आणि अभ्यास नाही केला तर टीचर काय करणार? काय करते टीचर?
मारते.
आणि काय करते? काय बनवते? कोंबडा बनवते ना? मग चालेल असं नाही.
नाही.
मग अभ्यास करायला पाहिजे की नाही? रोजच्या रोज वेळच्या वेळी अभ्यास करायला पाहिजे. किती सुंदर लिहिते अक्षर तर बघा किती छान आहे माझ्या जिजाचा. कोणी म्हणणार नाही जिजाने काढलंय म्हणून. किती सुंदर अक्षर आहे माझ्या बाळाचं.
आजी, आणि सांगू, मला अजून आहे ना, अजून आईने काय दिलाय, हा पण दिलाय आणि टू टाइम्स लिहायचंय.
आ हा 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 अच्छा, खूप सारा अभ्यास आहे बाबू तुझा, म्हणून पटापट काढ बघ. आणि आपल्याला उद्या स्कूलला जायचं आहे की नाही? माझी जिजा पिकनिकला पण जाणार आहे खूप लांब लांब.
द्या.
उद्या नाही, सोमवारी माझ्या बाळाची पिकनिक आहे. माझं बाळ पिकनिकला पण जाणार आहे. हो ना जिजा? आणि मग अभ्यास जर केलास तरच बाबा पाठवणार. हा, अभ्यास केलास ना तरच बाबा पाठवणार, नाही पाठवणार नाही.
नाही.
म्हणून काय करायला पाहिजे? अभ्यास करायला पाहिजे की नाही? कर पटापट पटापट अभ्यास कर तुझं. आणि वा, खूप सारे रेजर आहेत तिचे.
आजी, हे बघ मला कुठला इरेजर दिलाय माऊनी.
आणि पेन पण, पेन्सिल पण छान छान आहे. रे वा, सुंदर पेन्सिल आहे ग बाबू तुझी.
आणि सांगू, माझ्या आहे ना, मला हे आहे ना काहीतरी आहे ना, हा स्केच पेन आहे मला.
हा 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 बघू दे, व- वरती उचलून दाखव.
दाखवते.
मला दिसत नाही ना, आजीला आता चष्मा लागलाय ना. व्हेरी गुड, छान छान. रेजर इकडे इकडे दाखव मला कसं दिसेल. अरे वा, स्केच पेन आहे छान छान माझ्या बाळाचं. सुंदर स्केच पेन आहे. खराब करू नकोस हा, आणि स्कूलमध्ये घेऊन जाऊ नकोस, नाही सगळी मुलं घेणार की नाही तुझं, आणि मग टीचर पण ओरडणार. ओके.
आमची दीपाली मॅम होती ना, दीपाली ही सुनीता भगत मॅम होती ना, तेव्हा आहे ना,
हां हां हां. सई, भाजीचा गॅस कमी कर.
सांगू, आम्ही मी आहे ना, जर मग एक कोणतरी आहे ना, ही अशी पेन्सिल आहे ना आणली होती
अच्छा.
आणि माझ्यासारखं सेम टू इरेजर आणला होता.
अरे वा, छान छान. माझं बाळ अभ्यास करतो. कर अभ्यास व्यवस्थित आणि मग हट्ट करू नकोस. छान छान अभ्यास कर, मग बाबा तुला पिकनिकला पाठवेल की नाही?